आल्या आल्या सायकल काढून सायकल चालवायला सुरुवात. हा, आणि विवानला भेटायला सगळ्या आज्या बसल्यात लाईनीत.
युट्यूबला बघणार आहे.
युट्यूबला बघायचं आहे ना. ही एक आजी अंबरनाथची, या सगळ्या गावच्या आज्या.
अरे बाबा माझ्या गावची आजी येईल.
आणि नवीन बाबू पण बघेल, आपली आजी तिकडे बसली आहे युट्यूब. आता व्हिडिओ मध्ये बघा. हे सोनू, हे सोनू, सोनूला समजत बघून हसायचं.
सोनू हसतंय.
झाली सायकल काढून सुरुवात, आता धडपडून घे. ती बघ आदू, मी त्याका येताना सांगलं आदू काकाक पिडू नको, ह्या काम असतात. उतरव त्याका खाली आणि चालू दे सकेऱ्यावरून. लबाड आहे ती.
हा बघा आमचा ganpati बाप्पा. पप्पा साईडला जरा फ्रेंड्सना दिसू दे. हे बघा इथे लायन सुद्धा आहे.
स्पीड मध्ये घेऊ नको.
बघा, आणि पाठी विठ्ठल काढलाय, विठ्ठलाचं चित्र काढलंय बाबांनी. आणि ही बघा अस्मी.
हा विवान.
काय आलं?
आणि हा बघ गाणं म्हणतो विवान,
पाणी पिते. काय झालं रे तुला? काय झालं? बाप्पाला बघून हसतो,
गाणं म्हणतो.
हसतो बाप्पाला बघून. गुड्डू. हे बघा पप्पा करतायत तयारी. त्यानंतर थोड्या वेळानंतर bhajan पण आमचं स्टार्ट होणार आहे ना पप्पा? मग तेव्हा मी तुम्हाला दाखवेन. पप्पा मी पप्पा नाही दाखवू शकत, कारण पप्पा ते काय वाजवणार आहे, पकवास वाजवणार आहे ना पप्पा? हा.
अरे वा लावले बुवा. हे बाजूक राहा, बाजूक राहा, अवनी बाजूला राहा.
बाजूक राव, तो पेटलो, तो पेटलो. मी यायला बोचो इलो तुझो. इकडे दाखव. असं असं फिरव, असं गोल फिरव.
केळीच्या पानावर गरम गरम वाफाळता भात. हा, त्या जेवणाची चवच एकदम वेगळी आहे.
लक्ष्मी, काय काय आहे जेवायला?
हाय बाय फ्रेंड्स ना,
जेवायला काय काय आहे तुमच्याकडे आज?
मी सांगते. गोळी डाळ, बटाट्याची भाजी आणि शेंगा बटाट्याची भाजी, वाटाण्याची भाजी आणि पुरी,
शेंगा बटाटा, वडे,
वडे.
वाटाण्याची भाजी, पुरी नाही, वडे
वडे आणि वाटाण्याची उसळ.
तर मित्रांनो, आता आम्ही जातो आहोत आरतीला. माझे नाना आहेत. आरतीला माझे नाना आहेत, मग त्यांच्याकडे आम्ही जात आहोत आरती करायला. आरतीनंतर इथे भजन स्टार्ट होणार आहे. तर चला, मी तुम्हाला आधी आरती करते, मग भजन स्टार्ट करते.
मी तुम्हाला आधी आरती करते.
गणपती बाप्पा सुख करता दुःख हरता.
मोरया. हरता वाचा विघ्नाची, वाचा विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम, पूर्वी पूर्वी प्रेम, कृपा दयाची. तर मित्रांनो, आरती झाली, तुम्ही बघितलाच असाल. आणि आरती झाली, आता आम्ही जातो आमच्या घरी. तिथे आमचं भजन आहे. मग चला जाते. आणि इथे मग पण मी इथे तुम्हाला वाटेत दाखवू शकत नाही, कारण का इथे खूप अंधार आहे आणि मला व्हिडिओ पण करायला जमणार नाही. मित्रांनो, आता आमच्याकडे आज भजन सुद्धा आहे. उद्या पप्पा घरी पण जाणार आहेत. तर 3 दिवसानंतर पप्पा परत नंतर येणार आहेत, कारण का त्यांचं ऑफिस आहे, ऑफिसला सुट्टी नाहीये म्हणून.
तर आजच आम्ही आलो आणि आज आमच्याकडे बाप्पाचं भजन सुद्धा आहे. आणि बाप्पाकडे बघितल्यावर एवढं प्रसन्न वाटतंय. तू पण बसतेस ना भजनाला? बस. आणि अस्मी बसली, अस्मीने जागा पण अडवली आहे. आणि हे आमचं पिल्लू झोपलंय, हे बघा. तो रेस्ट करतोय, चार्जअप होतोय भजनासाठी, है ना?
येस.
<laughs> आणि भजनासाठी आज लाडू वाटणार आहे. तर चहाची तयारी झालेली आहे. रात्रीच्या भजनानंतर हा जो गरम गरम चहा असतो ना, ती मजाच वेगळी असते. तर आता भजन लवकरच सुरू होईल. गणपतीला पोरगी नाही घरात, पोरगी नाही घरात, आता कसं वाटतंय?
ही बघा पोरगी आली.
ही बघ आली. काय म्हणते, बरी आहे ना?
एकदम मस्त.
इथे अवनी अस्मी फटाके लावतायत. बाबू झाले लावून?
नाही अजून.
बघू.
काका, अस्मी अस्मी, जाऊ नको पुढे.
आनंदी निवास गणेशोत्सव 2024. हा चला ये भजनाला बसा.
अरे bhajan चालू आहे ना.
चल ना भजनाला बसूया, चला.
मी नाही,
बाबू मग खाऊ देणार आहे, खाऊ देणार आहे. लवकर चल, ये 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 लवकर ये.
मी नाही.
ये ग माझी बाय.
तुझं काय चाललंय? कधीपासून bhajan नाही गेलं? गुंदुली नुसतं हसायला पाहिजे. तुला बघतोय तो तुला. खाल्लं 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 दीदीने खाल्लं, दीदीने खाल्लं.
मी त्याला बघितलंच नाही होता माहितीये.
ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
ganpati बाप्पा मंगल मूर्ती.
उचकी लागली याला, उचकी लागली त्याला, पाणी भरून.
हा हा दिलं पाणी दिलं, पण ती आमची हळूहळू जाते, लगेच नाही जात. आहे ना शनू, आहे ना?
अगं अख्खं भजन झालं, अजून तुझा रेसिपी काही झाली नाही का त्या पिठाची? हा, पकवाजला लावायला जे पीठ मळलेलं.
पकवानसाठी मी बनवते माझं हे.
काय बनवते?
मला पण हवंय.
काय बनवते?
अरे ह्याच्यामधलं घे.
पकवाजसाठी काय बनवते?
पकवानसाठी असं असं कराय, असं असं करायला बनवते, असं असं.
आणि मी तुला किती वेळापासून सांगते आरतीला ये, नंतर बनव. हा बाबू,
नंतर नाही बनवू शकत.
कशाला नंतर नाही बनवू शकत?
बुवा घेऊन जाईल.
मला काय पण फसवते तू.
थांब दे रे, थोडंसं दे.
चला चला, प्रसाद वाटतायत भजनाचा खाऊ.
हो.
तुला मिळाला लाडू? भाविक काका लाडू वाटतोय भजनाचा. जा.
संपला लाडू.
नाही आहे माझ्या बाबूचा कसं संपेल. चल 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 लवकर. तू चहा वाटशील?
हा.
चहा वाटशील? चल वाटूया.
मला.
हा चल चल लवकर चल. ही रेसिपी बघू. पिठाचा चमचा ठेवून देते आता. चल पटकन.
हा थांब.
फ्रेंड्सना तुझं नेल पॉलिश दाखव.
कलकी खटकी बनवते मटकी.
छान छान छान. घे प्रसाद घे. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये, तोपर्यंत.
बाय.